पहा किती मस्त असं सुंदर सुरेख कलर आलेला आहे. हे मुरमुऱ्याचा चिवडा आहे. यूट्यूब फॅमिली, जर तुम्हाला असा मुरमुऱ्याचा चिवडा करायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ आपला आपण टाकलेला आहे आणि ही चिवडा आपला नम पण होणार नाही अशा पद्धतीची रेसिपी आहे. चला तर मग तुम्ही आपण रेसिपीला सुरुवात करू. चला मग तुम्ही रेसिपी पहा. हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपण मस्तपैकी मुरमुऱ्याचा चिवडा तयार करणार आहोत. चला तर मग आपण चिवड्याला चालू करू. हे पहा, शेगडीवर आपण कढई ठेवलेली आहे. आपल्याला हे मुरमुरे मस्तपैकी कडक करून घ्यायचे आहेत भाजून. थोडे थोडेसे करून भाजा, जास्त काही टाकू नका एकदमच, कारण की तुम्ही असे जर मुरमुरे भाजून घेतलात तर तुमचा चिवडा एवढा मस्त कडक कडक कुरकुरीत खायला लागल की खूपच छान. आणि असं म्हणजे वातड चिवडा बनणार नाही, खूप सुंदर बनल आणि कुरकुरीत खायला पण लागल. आणि जितक्या दिवस तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून देसाल तितक्या दिवस जसा आत्ता केल्यासारखा कुरकुरीत राहील. त्याकरिता तुम्ही मुरमुरे आणल्यानंतर असे भाजूनच घ्या, जसे की आपण भाजून घेत आहोत तशा पद्धतीमध्ये. हे पहा, मस्तपैकी आपले मुरमुरे कडक झालेले आहेत. कसे ओळखायचे पहा, हो का, हातात घेतल्या घेतल्या कसे असे खरपूस आवाज येत आहे. आता आपण हे मुरमुरे काढून घेऊ. हे काढून घेतल्यानंतर डबल दुसरे टाकून घ्यायचे आहेत. असा जर चिवडा केला तर खूप छानपैकी खायला लागतो. तुम्ही पण मुरमुऱ्याचा चिवडा करताना नक्कीच असे मुरमुरे भाजून घ्या आणि मग चिवडा तयार करा.
हे पहा, मस्तपैकी आपण तेलाची कढई ठेवलेली आहे. आपले मुरमुरे मस्त कडक झालेले आहेत. आता आपण तेल गरम झालं की शेंगदाणे टाकून घेऊ. हे पहा, शेंगदाण्याचा तडतडायचा आवाज मस्त येत आहे. आपले शेंगदाणे भाजल्या जात आहेत. हे आपण खोबरं आधी तळून घेतलेलं होतं, खोबरं पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता शेंगदाण्याचा किती तडतड आवाज येत आहे. मस्तपैकी आपले हे शेंगदाणे तळल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. रस्त्यावरचा वाहनाचा आवाज येत आहे. वाळलेला आपला कांदा आहे, ते कांदा टाकून तळून घेऊ. थोडासा वाळलेला कांदा पण टाकायचा, जे की आपण उन्हाळ्यामध्ये चिरून वाळू घालून ठेवत असतो, ते छान लागतो चिवड्यामध्ये. मुरमुऱ्याच्या नक्कीच तुम्ही टाका. आता कांदा झाला की आपण हे कढीपत्ता टाकू.
मस्तपैकी असा आपल्या कढीपत्ता तळला की आपण काढून घेऊ. तळला की कढीपत्ता खुळखुळ का असा आवाज दिला जातो, त्यावेळेस आपल्याला हे कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. हे पहा, मस्तपैकी आपलं तेल गरम झालेलं आहे. आपल्याला चिवड्यासाठी तडका द्यायचा आहे. हे पहा, मोहरी जिरे टाकून घेत आहे मी. मोहरी जिरे झाले की मसाला घेतलेला आहे, मसाला पण टाकून घ्यायले. मसाला झाला की काढून घ्यायचं आणि मस्त याच्यात ओतून द्यायचं. चवीनुसार मीठ आणि मस्त का असं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला चिवडा. हे पहा, किती सुंदर असा आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. पाहू शकता किती मस्तपैकी.